shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 नोव्हेंबरला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चासह व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, तसेच ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट विघ्न हरण करणारे देवता म्हणून ओळखले जातात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटत जाईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतये नमः नक्की लिहा. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी तिथी. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी संकट, विघ्न, अडचणी हे असतातच आणि हे संकट अडचणी दूर करण्याचा दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थी. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातील सदस्य फक्त कष्ट मेहनत करतात, कष्ट मेहनत करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, योग्य ते फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणून जर चतुर्थीला तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ मिळेल आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि बऱ्याच वेळा आपण ते कर्ज फेडण्यासाठी प्रयत्नसुद्धा करतो, परंतु हे कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे हवे तेवढे पैसे येत नाही किंवा पैसा आला तरीही ते कर्ज आपल्याकडनं फिटलं जात नाही. आणि म्हणून कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्याकडे कर्ज फेडण्यासाठी तेवढे पैसे येतात, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपण ते कर्ज फेडू शकतो, त्या कर्जातून आपली मुक्ती होते. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल तुमची इच्छा असेल, तर कोणतीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय जर तुम्ही घरी करणार असेल तर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असायला हवा आणि जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आणि फोटो नसेल तर तुम्हाला एक नवीन सुपारी आणायची आहेत आणि त्या सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानून त्या सुपारीची विधिवत पूजा करून तुम्हाला त्या सुपारीसमोर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा. बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची, एका पाटावरती किंवा देवघरामध्ये ठेवायची. यानंतर बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा बाप्पांची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला मसूर डाळ लागणार आहे, तर एक वाटीभर तुम्हाला मसूर डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे. एक केळीचं पान तुम्हाला लागणार आहे. त्या केळीच्या पानावरती तुम्हाला लाल पेनाने एक त्रिकोण काढायचा आहे. लाल पेन तुमच्याकडे नसेल तर थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाका आणि त्या गंधाने तुम्हाला ते केळीच्या पानावरती एक त्रिकोण काढायचा आहे.
जर तुम्हाला केळीचं पान भेटलं नाही तर जे नागवेलीचं पान असतं, ज्याला विड्याचं पान, खाऊचं पान असंही म्हटलं जातं, तर त्या खाऊच्या पानावरती तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या त्रिकोणामध्ये जी वाटीमध्ये मसूर डाळ घेतलेली आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. आता ही मसूर डाळ आपल्याला उजव्या हाताने टाकायची आहे. उजव्या हाताचं करंगळीजवळचं बोट, अनामिका, त्याचबरोबर जे मधलं मोठं बोट असतं ते आणि अंगठा, या तीन बोटांनी तुम्हाला ही वाटीमधून डाळ घ्यायची आहेत. ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला त्या त्रिकोणामध्ये टाकायचे आहेत. जेवढी डाळ त्रिकोणामध्ये बसेल तेवढी डाळ तुम्हाला त्यामध्ये हा मंत्र म्हणत टाकायचे आहेत. यानंतर ना ही जी डाळ आहे त्रिकोणामध्ये टाकलेली, तर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला ज्या कारणासाठी हा उपाय केला तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना देखील करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तिथेच तुम्हाला ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती डाळ असणार आहे तर ती त्यातली काही डाळ तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत आणि काही डाळ जी असणार आहे तर ती तुम्हाला तुमच्या पुन्हा डाळीच्या डब्यामध्ये टाकून द्यायची आहेत. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करत चला. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच उद्या सोमवार आहेत आणि या दिवशी चतुर्थी आलेली आहे, तर या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक मूठभर तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ते जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि ती डाळ देखील तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. बघा, या दिवशी जो पण व्यक्ती महादेवाला मसूर डाळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे निघून जातात. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मसूर डाळीचे दोन अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.